पंढरपूर कॉरिडोर बाबत महत्त्वाचा निर्णय. या बातमीचे प्रायोजक लॉर्ड्स प्लाय अँड लॅमिनेट्स, नवीन WIT college समोर, Solapur. पंढरपुरात विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या समोर 550 मीटर लांब आणि 130 मीटर रुंद असणारा कॉरिडॉर उभारला जाणार आहे. यासाठी 642 कुटुंबे म्हणजेच 3000 लोक बाधित होणार आहेत. ज्यांची दुकानं जाणार आहेत त्यांना सुमारे 40,000 रुपये प्रति चौरस फूट, तसेच ज्यांचे घर जाणार आहे त्यांना सुमारे 20 ते 22 हजार रुपये प्रति चौरस फूट दर देण्याचा प्रस्ताव शासन दरबारी पाठवला जात आहे. ही अत्यंत मोठी रक्कम असून यापुढे कोणतीही रक्कम देणे शक्य नाही. या परिसरात येणारा होळकरवाडा तसेच शिंदेवाडा न पाडता त्याचे जतन आणि संवर्धन केले जाणार आहे. कॉरिडॉर संदर्भात सर्व प्रक्रिया पार पाडून ऑक्टोबरमध्ये जागा ताब्यात घेण्याची प्रक्रिया सुरू होईल. 1982 पंढरपुरातील काही लोकांच्या जागा ताब्यात घेण्यात आल्या, त्यातील 55 लोकांना मोबदला मिळाला, मात्र 74 लोकांना अजूनही मोबदला मिळाला नाही. मात्र त्यांना मोठा मोबदला जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद मिळवून देणार आहेत. विविध कार्यक्रमांसाठी 2000 चौरस फुटाचा AC banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता 195 बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क 8956033100 आणि 8956033101.